म्हणा माझ्या अंगाला हात नाही लावायचा.
आंबा द्या ना.
म्हणून आंबा खायला माय
मग आंबा खायला ये.
खा. तर त्या दिवशी आपण अख्ख्या तोतापुरीच्या कैऱ्या आणल्या, पण त्याच्याकडे जे बारीक आंबा आहे आंबाटवाला त्याच्या कैऱ्या आणायच्या राहिल्यात, तर त्याचं लोणचं बनवायचंय. तर मम्मी म्हणली त्या कैऱ्या जाऊन घेऊन येऊ. आत्ताचं वातावरण मग कसलं भारी झालं आजचं, दगड वरण एक नंबर. मग चला जाऊ आणि त्या कैऱ्या घेऊन येऊ. एवढा वेळ मला चल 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 म्हणत होती आणि आता आलंय पोरींचा होऊन बसलीत अर्धा तास झालं गप्पा मारीत.
आणि कुठंच नाही गेली एवढ्या लांब कुठं. मला म्हणलं होतं चल, मग इथून भोसरीला जायचं होतं आत्याच्या इकडं, तिथून आत्याची गाडी
आणि मग जर माझ्या माग लागलेत उरक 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 उरक.
ती संदीप भाऊंची इथून गेली होती आणि मग तिथून मग आत्या होती.
आणि आता बघा उरक कितीत का. ऐ चल. तर रानात आम्ही पोचलोय. त्या दिवशी ह्या आंब्याच्या सगळ्या कैऱ्या काढून नेल्या. आता त्या बाजूस जो आंबा आहे बारीक कैऱ्यांचा त्याला न्यायच्यात. त्याच्या कैऱ्याला आंबाट आहे, मम्मी म्हणते त्याचं लोणचं करायचंय, पण आता अवलंबून त्याच्यावर की तो आतून पिवळा झालाय का नाही. तर खालच्या खालच्या कैऱ्या सगळ्या त्यांच्या हाताने काढून घेऊ आणि मग वरच्या कैऱ्यांना काहीतरी टेक्नॉलॉजी काढून काढायला लागेल.
खालच्या खालच्या
मम्मीने कैऱ्या तोडायला सुरुवात केली. होय मम्मी, वरती पण आहे का लई? वरती करचं काय काढायचं वरचं? खालचं तर आल्यात आता सगळं निघत.
खालच्या खालच्या गेलो आणलेले, वरच्या राहू
हा वरच्या नाही काढायचं लगेच
वरच्या राहू दे, मग ते काव यायला. हा, त्याचं फटक्यान नको तोडू, ते चिक तोंडा उडाला तर उतन मग हळू तोड.
उत तो. हे नाही चिक, हे कधी उडतं माहिती चिक? जेव्हा असं तुटतं तेव्हा.
हा
इकडच्या बाजूच्या काढल्या का सगळ्या? ही काय खाली ठेवली ती?
हा
ही काय खाली ठेवली? हे बघायचं का एकदा फोडून फोडून बघायचं आतमध्ये कशी?
थोडं बरं या.
तर आता कैरीला कापून चेक करायला काही रानात चाकू नेलेला नाही, मग काही असं दातानेच तुकडा तोडायचा. तर भाटा कैरीचा भरलेला आहे म्हणल्यावर याचं लोणचं होऊ शकतं आणि कैरी पिकायला घालू शकतो. पण आता ते कैरीला आंबट आहे, पण बाकी काय म्हणा असं आंबट कैरीला खायची मजाच वेगळी असती. फक्त याच्यावर अजून थोडा मीठ मसाला मारला असता ना अजून स्वाद आला असता.
हा, आई आई काय म्हणली, असं गळून खाली पडली ना की मग तिथून मोर याचं काम करता लोण.
एखादी दाखव त्यांना, विचार म्हणा होईल का? हा पण गळून खाली पडलेली.
बक्की पडले,
हा आई काय म्हणली, जेव्हा एखादा पाड लागतो एक
पाड लागलेली खाली पडली ना की मग लोणच्याला काढायचं.
की येतो. हे काय मग हे पाड नाही सडून पडलीत.
ते आता काय काय हवेने पडले असल.
हा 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 मम्मी गेले तिकडे तोतापुरी आंब्याकडे. तिकडे मी चार पाच कैऱ्या ठेवल्यात व्हिडिओ काढण्यासाठी, पण मम्मीला त्या काढायच्यात माहीत नाही का त्याच काढायच्यात म्हणून. अशा कैऱ्या काढायच लागते रानात येऊन, कैऱ्या न्यायलाच लागते. टाका.
तुला नको रानात यायला आणि तू म्हणत चिक्कू गेलं न हे गेलं न ते गेलं. आपण नाही लोकांना नको नेणारचे. वर पण येलंय काय रे, या वरच्या कशा काढायच्या, काय टेक्नॉलॉजी लावायची. काय म्हणली
त्या तोड एवढ्या.
तू? तोड ना,
मग हात पुराणा ना वर मा.
बळच उडी मारून तोड.
नको बाबा,
कुठे? हा काढतो, यांना काढू ना त्या खालीच एक. काय म्हणली मम्मी?
खराब झाली.
दाखव कस काय
हं? काय माहित.
पक्ष्यांनी खाल्ली असन थोडी.
हम्म.
यू ह्याला शेखाट्यांनीच तोडायला लागते ना इथून पुढं. तर एवढा सारा अट्टहास चाललाय फक्त लोणचं करण्यासाठी. तर लोणच्यासाठी या कैऱ्या तोडतोय आम्ही. आणि इथं ज्या कैऱ्या मी ठेवल्या होत्या व्हिडिओ काढाय ते आपण गायब झाल्यात. चार का काहीतरी कैऱ्या फक्त इथं राहिल्यात बास. होय मम्मी, होय ते बारक्यापणी कैऱ्या चोरायचं का? होय बारक्यापणी लोकाच
हम्म? झाड झाडच नव्हते आंब्याच्या आईच्या इकडं, तर कुठं बारक्यापणी तोडायची.
मग दानोऱ्याला आंब्याची झाडच नव्हती.
एक पण नव्हतं.
मग बारक्यापणी तुम्ही आंबच नाही खाल्लं? आंबच मग ते कुठून आलं?
खाल्लं खाल्लं. दाजी द्यायचे ना,
कण ते साबळेवाडीचं मग
दाजींच्या होते ना. नाही, आपले दानुऱ्याचे काका,
हा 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 त्यांचं ते ह्याच्यातलं.
त्यांच्या तिकडं वरती आंबे होते ना लय, तिकून आणलं की मग दाजी पहिले इकडं मामाला आणि मला ठेवायचं आणि मग बाकीचं खाली न्यायचे त्यांच्या तिकडं.
हा त्यांचं डायरेक्ट पिकलेलंच आंब येत असते का काय रे?
नाही कैऱ्या आणायचे, मग पिकायलाच इकडं द्यायचं आईच्या इकडं.
हम्म हम्म हम्म.
म्हणायचं त्यांना दोघांना राहू दे इथं खायला आणि मग बाकीच्या खाली न्यायचं.
आणि मग तिथं गावात मग तुम्ही असं जात नव्हतं का बारकी पोरं जातात तसं ह्याच्या त्याच्या वावरात काय रे आणायला?
त्याच्या त्याच्या वावरात आंबच नव्हतं पहिलं. आम्ही जायचं ना बोर चिंचा आणायला.
मग एक नाहीच लोकाच्या वावरात.
हा
<laughs> आणि आता घरातल्या कैऱ्या असून तुला टाइम तोडता येईना,
हा ना, जाऊ दे लोकाला खायला.
लोक करताची.
<laughs> होय, करू दे लोकांना आयुष.
<laughs> तर आहे ना गावाकडे राहिला असल्याचा आणि स्वतःच्या बांधाव आंबा असल्याचा एक फायदा आहे की आहे ना सिटीत मस्त पेटीमध्ये आंबा येतात, पण गावाकडे फ्रेश आंबा खायला भेटतात. जसं की हा कुठं गेला झाडावरती पिकलेला पाड, झाडावरतीच पिकला होता ह्यो. हे बघा पाडाचा आंबा सगळ्यात जास्त लागायला भारी असतो, कारण की झाडावर पिकलेला असतोय. हम्म लय वाडे बाई, झाडाला पिकलाय आंबा. हम्म
अश्विनी सोनाऱ्याने काय सगळ्या तोडून नेल्या काय? अश्विनीला ठुल्या का नाही?
हम्म खायचा लई.
गोड आहे का?
मग तुम्ही कधी झाडाचा पिकलेला पाड खाल्लाय का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की आंब्यापेक्षा पाडाची जरा वेगळीच असते, फ्रेश लागतो असा.
हम्म. तर झाडावरचा आत्ताच एक आपण फ्रेश पाड खाल्ला आणि मम्मीला अजून एक पाडाची कैरी दिसलीत, म्हणजे आंबा, त्या का पाडाचा आंबा तेव्हा तिथं वरती लपून बसलेला दिसला का, पूर्ण पिकलेला आंबा आहे तो. आता त्याला एक काढायचं आहे. चला मग त्याला जुगाड करू काहीतरी काढायला. एक शेकाटा घेऊ आणि शेकाट्याने त्याला खाली पाडू. पाडाचा आंबा तर त्याला पाडाय करता हे काही तर शेवग्याचं झाड आहे, त्याचं एक फांतड तोडून घेऊ. होय डॉन म्हणते डॉन, मम्मी डॉन
जांभळं बघ किती आले त्याला.
काढली. त्या दिवशी चालतं सोन्यानं आम्ही सकाळचं पून झाल्यावर, त्या दिवशी सकाळी आलतो पून झाल्यावर जांभळं खायला.
हा
तुला खायच्यात का?
काढायचं कसं काय?
तुला खायच्यात का? पाडतो मी, थांब एवढं काढून झालो. तो बिना वक्त घालवे चलो शुरू करते हे पाड पाडायचा प्रोग्राम. तो पाड कुठे आता शोधू द्या, कुठे हे तो पाड, कुठं का पडला?
पडली का तरी?
अगं पडली कुठं तरी गुतली. हे काय पडली इथून?
कुठं गेली मग?
काय नको.
ती पडली तर ते खाली.
हा त्याचा पाड. अगं ही साडलेली, ही मागाचीची.
त्या पायाखाली एक पडली.
अगं ही नाही, ही खराब आहे.
वरच गुतली कुठं तरी वाटत.
आता येईल. तर आम्ही वरून एवढ्या मेहनतीने पाड पाडला आणि ते कुठं तरी फांतीत गुतलंय, तेच कळना कुठं गुतलंय आता. कुठं गुतला?
काय माहिती.
अगं पडला तो, मी पाडलाय त्याला. अगं इथं होता. काय गणित झालं काय कळलंच नाही. असो आपला पाड कुठं पडला ते काही कळलंच नाही. पण आता त्या वरच्या कैऱ्या काढायच्यात आणि त्या खाली, ऐक ना, त्या खाली पडलेल्या आहे.
त्या कसले?
लोणच्याला कैऱ्या जर वरून खाली पडलेल्या असल्या तर काही प्रॉब्लेम नाही ना?
त्याला काय होतंय का?
मग कायला बाटलीचं करायचंय? पिकाय नाही ना घालायच्या का घालायच्यात?
नाही.
हा मग आता वरच्या कैऱ्या ना शेकाट्याने हलूनच पाडू. सगळ्यात आधी इथला जो इथला मधला कोपरा आहे तिथं सगळ्यात जास्त आहे, त्याच काढता येईल आणि वरच्या कैऱ्या तशाच ठेवता येईल.
हा इथल्या खाली
वरच्या तशाच ठेवू.
वरच्या राहू देऊ या.
हा मग या खालच्या खालच्या कैऱ्या आहे त्या पटाटा शेकाट्याने हलू आणि पाडून घेऊ. चला तर कैऱ्या काढून झाल्यात, एवढ्या कैऱ्या काढल्यात आत्ता लोणच्या पुरते. आणि ह्याच्या बाकीच्या वरच्या आहे, वरती ज्या राहिल्यात त्या तशाच ठेवायच्यात. नंतरून जावा थोड्या दिवसांनी पिकाय घरी न्यायच्यात. आणि आत्ता मम्मी वावराची पाणी करते, तर मम्मीला जांभळं खायच्यात. काय करती? काय म्हणली?
काय चालतंय.
पट्टा घेऊन येते.
तर मम्मी चालली आता खालच्या बांधावरचा कडीपत्ता आणायला. तर मम्मीला जांभळं खायचेत, तर मी झाडावरचे जांभळं पाडतो. जांभूळ पिकल्या झाडाखाली मोर कुणाचा नाचतो. तर ही आहे जांभळाचं झाड जे की खालून वाळत चाललंय आणि वरती वाढत चाललंय. मग आता ही वरच्या कोपऱ्याची जांभळे ती कशी तरी पाडू. चला. पत्थर पे पत्थर मारे तो चिंगारी निकलती, पर वही पत्थर जांभूल के पेड़ पे मारे तो जांभूल निकलते. आ मेरी चॉकलेट. तर चला जांभळा झाडावरती दगडी मारू आणि जांभळं पाडू. जांभळं पाडू. पहिला अटेम्प्ट फेल, दुसरा अटेम्प्ट सक्सेसफुल. इथंच पडलो होतो. तुम्हाला आधी एक जांभूळ दाखवतो कसं येते. अशा प्रकारे जांभळे आलेले आहे, जवळून दाखवतो जांभूळ. आणि जांभूळ खाल्लं की जिभेचा कलर बदलायचा, मग जीभ सगळ्यांना दाखवत सुटायचं. गोडे गोडे. पटाटा मम्मी करता एवढे तरी जांभळं पाडू आणि मग मम्मी खालून कडीपत्ता घेऊन येतपर्यंत तिला आणून देऊ. मम्मी तर कडीपत्ता घेऊन पण आली आणि अजून मी जांभळं पाडाय पण सुरुवात नाही केली. तर पत्थर पे पत्थर मारायची आयडिया चुकीची निघाली. त्याला मारू मारू खांद निघायला लागलं पण जांभळं काय पडत नाही. मग कुठून तरी एक मोठा शेकाट आणू आणि त्याने जांभळं पाडू. लयच भारी लागते रे. काय म्हणली आता बघा हिला आता चिक्कू काढायचे दोन तीन झाडाला येते, ते पण काढायचे. चिक्कू पाडायचं हिला एकाच दिवशी. आता म्हणलं ना आमची मम्मी रानात आली तिला एकाच दिवस सगळं लागतं. हे आमच्या रानातलं चिक्कूचं झाड काढ. पिकलेलं आहे,
हा हा पिकत्यान घरी नेले.
पिकलेलं आहे का? त्या दिवशी मी आलतो का इकडून अख्खं चिक्कूचं झाड भरलं होतं आणि आता फक्त राव येऊन जाऊन तीन चिक्कू गावल्यात. असो खायची वस्तू आहे, लोकांनी येणारच. पण आपल्याला आता चालू घडीला जांभळं काढायच्यात, जांभळं काढू. मागा धरून नुसतं म्हणते जांभळं काढू काढू, पण काढीन तर काय आपण आहेच. तर हा आहे तो भव्य असा मोठा शेकाटा की ज्याने आपण जांभळं पाडणार आहे. तो मम्मीने बोला खाणे काय तो खाणे काय. मम्मी म्हणली जांभळं खायची, मग तिला जांभळं पाडल्यात. आता तिला पटक्याशी सगळी जांभळं नेऊन देऊ. लयच भारी आहे रे. इकडे इकडे ये ना, इकडे ये की बस. काय रे खा
ते उचलायचंय ना.
उचली तर ये. हम्म. दोन पडली. लय गोडे सावकाश होलं बडशीन खाली. थोडं मातीने त्यांचा स्पा केलाय फक्त वरून पडल्यामुळं.
गोड आहे का? आहे.
हम्म.
जांभळं पण थोडीच खायला चांगली वाटतात, लय खाल्ली की तोंड तुरट पडत.
हम्म.
जांभळं तरी होती का नाही धानुऱ्याला? जांभळं तरी होती का नाही तुझ्या बारक्यापणी? नव्हती, कडं होती.
मावशी त्यांच्या तिथं खाली त्यांची विहीर नाही का तिकडं,
हम्म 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 ती तेव्हापासून आहे.
आपट्याच्या मामाच्या यांची लय मोठाली,
हो, घराच्या पशीची.
ती लय मोठाली अशी.
त्यांचे तर कोणाच नेत नाही, तशीच पडात्यात सडात्यात.
ती मामी नेते की विकायला.
आप्याच्या घरापाशी पण चांगलं आहे,
आणायची ना मग.
अजून लागली नाही त्याची बारकांदी नुसती आलो काढू ना. त्या दिवशी आलो का दहा मोर होते इथं बसलेलं.
हम्म.
मोर इथे येऊन बसतात रा दुपारचं,
होय, चावलेला.
कधी ये उन्हाचं इथं बसलेलं असतात. सावली कुठं राहिलीत मग आता? एवढीच जागा निवार आहे, वरती डोंगरावर बिबट्या.
होय.
तर आता झालं इथलं सगळं काम. मग आता आम्ही इथल्या कैऱ्या भरतो आणि पटक्याच घरी आलतो, कारण की पप्पाला एका लग्नाला जायचंय. मग ज्या कैऱ्या इथल्या पडलेल्या त्या आता एका जागी गोळा केल्यात, फक्त त्या आता पिशवीत भरू.
एक राहिलेली घेते ना घरी.
तो आता परी शेवटचं एक आंबा राहिलेला, पण मम्मीने तोडून घेतलाच घरी. तिला झाडावर पिकून द्यायची होती, म्हणलं तिला झाडावर पिकवावं, पण ती काय पिकणार नाही.
काय पिकत राहील का तुला?
<laughs> तर आहे ना, मग चला आता जाऊया घरी. अरे
थोडा पडलाय.
वा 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 वा, जिसे धोंडा गली गली वो झाड के खोड में गिरी हुई मिली. त्या काही कैरी मगाशी पाडाची पाडलेली इथं पडली. अगं बाई मी तुला किती शोधलं ग, हिला पण किती शोधलं, एकाच जागेवर दोन पाडे. मग एक मम्मीने आत्ता टाकला आणि एक मागास धरून पाडलेला आहे. घरी नेऊ पप्पाला खायला पाड. तर आता ह्यो जो रानातून पाड आणलाय ते मला कळणार देऊ आणि विचारू कसं लागतंय ते. हम्म.
हं.
खाऊन बघा ना कसं आहे.
मी ते वडले होते का?
हा आपल्या बारक्या आंब्याचा
हं. तेच ना बारकं. धुतलंय का?
धुतलाय.
काय म्हणजे
आम्ही रानात खाल्लेलं तर लय गोड होता.
होय.
तीन होतं पाड.
पहिलं हे सुरुवातीचं खायचं नाही, एकदा चीक असते.
हो हो हो, आम्हाला आंबा खायचं माहित नाही ना, ते इथं उतात.
नाही, खायचं नसतं म्हणलं तुम्हाला खायचं नाही. हं. त्यांनी
पण जेव्हा तुम्ही असं असं करता का तेव्हा ते अख्खं मिक्स होतं आंब्यात. गोड आहे का?
एक नंबर, एक नंबर वाडे.
पडेल.
आणि कैरी खाऊन बघा त्याचे कसले आंबटे.
वर आहेत चांगले अजून त्याला बऱ्याच.
त्या पिकाय ठेवल्यात आता. तर अशा रीत्या आपला आजचा ब्लॉग इथंच थांबू.
त्याच्यावर नाही जाणार कोण.
ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण असलंच व्हिडिओ टाकत राहतोय. आणि राव कमेंट करा ना राव, तुमच्या कमेंट वाचून मला लय बरं वाटतं. कमेंट करा, सगळ्यांच्या कमेंटचा मी रिप्लाय देणार आहे. रामकृष्ण हरी.
म्हणून माझ्या अंगाला हात नाही लावायचा.
आंबा द्या ना.
तुला आवडत नाही.
मानव मानव आजी आंबा खिलाव माय.
आजी, आंबा खिलाव ना.
म्हणजे म्हणजे आंबा हो लय उलटा हा गोडा असन.
आंबा खायला ये माय. हे म्हण ना, आंबा खायला ये माय म्हण.
म्हणून आंबा खायला माय.
अम्मा, आंबा खायला ये.